श्री स्वामी समर्थ. आपल्या आनंदात इतरांनाही सहभागी करून घेणे हेच खऱ्या अर्थाने शाश्वत सुख आहे. ते शाश्वत आहे म्हणूनच ते अक्षयही आहे आणि हे अक्षय आहे म्हणूनच अक्षय तृतीयेचा दिवस हा सुद्धा खास आहे. हे ज्याला समजेल त्याला शाश्वत सुखाचा मार्ग सापडेल, सुखसौख्याचे अक्षय धन गवसेल. अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण काही साधे सोपे उपाय केले तर आपल्याला शुभफळ जे आहे तर ते प्राप्त होत असते. त्याचप्रमाणे अक्षय तृतीयेच्या दिवशी कोणतेही शुभकार्य करण्यासाठी विशेष असा मुहूर्त बघण्याची गरज नसते. अक्षय तृतीयेचा संपूर्ण दिवस जो आहे तर तो शुभ असतो. साडेतीन मुहूर्तांपैकी एक संपूर्ण मुहूर्त म्हणजे हा अक्षय तृतीयेचा दिवस. वर्षभर आपल्यावरती माता लक्ष्मीचा आशीर्वाद कायम राहावा म्हणून आपल्याला या दिवशी काही उपाय करायचे आहेत. त्याचप्रमाणे अक्षय तृतीयेच्या दिवसाचे दोन शुभ रंग आहेत. या दिवसाचे हे शुभ रंग असणार आहेत आणि या रंगांना विशेष असे महत्त्व आहे. तसेच या दिवशी कोणत्या रंगाचे कपडे हे चुकूनही घालू नयेत अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मातीचे रक्षक भगवान विष्णू तर हे या दिवसाचे केंद्रस्थान आहेत. श्री परशुरामांचा जन्मदिवस म्हणून सुद्धा हा दिवस साजरा केला जातो. गंगा नदी पृथ्वीवरती याच दिवशी अवतरली होती अशी सुद्धा मान्यता आहे. त्याचप्रमाणे अक्षय तृतीयेच्या दिवशी माता अन्नपूर्णेची सुद्धा पूजा केली जाते. तर आपल्याला या दिवसाचे कोणते शुभ रंग आहेत तर हे जाणून घ्यायचे आहे. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. अक्षय तृतीयेचे कोणते शुभ रंग आहेत तर यापैकी पहिला रंग आहे तो म्हणजे लाल रंग. हिंदू धर्मामध्ये लाल रंगाला विशेष महत्त्व आहे. शुभाचे प्रतीक म्हणजे हा लाल रंग. लाल रंग आपण या दिवशी परिधान केला तर देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो. अक्षय तृतीयेच्या दिवशी माता लक्ष्मीच्या पूजेला सुद्धा विशेष महत्त्व आहे. महिलांनी लाल रंगाची साडी या दिवशी परिधान केली तर घरामध्ये सुखसमृद्धी येते, देवी लक्ष्मीची कृपा कुटुंबावरती राहते. त्याचप्रमाणे लाल रंगाच्या लाखेच्या बांगड्या ज्या आहेत तर त्यासुद्धा या दिवशी महिलांनी हातामध्ये परिधान करायला हव्यात. तसेच दुसरा जो रंग आहे तर तो म्हणजे पिवळा रंग. पिवळा रंग हा श्रीहरी विष्णूंचा अतिशय प्रिय आहे. देवगुरु बृहस्पती यांच्याशी सुद्धा हा रंग संबंधित आहे. ज्योतिषशास्त्रानुसार गुरुग्रह हा अध्यात्म व धर्मासाठी जबाबदार आहे. या दिवशी पिवळे कपडे परिधान केल्याने सकारात्मक भावना निर्माण होतात. त्याचप्रमाणे श्रीहरी विष्णूंचा सुद्धा आपल्याला आशीर्वाद मिळतो आणि या दिवशी महिलांनी सुद्धा पिवळ्या रंगाची साडी आवर्जून परिधान करावी आणि यासोबत पिवळ्या रंगाच्याच लाखेच्या बांगड्या आणि जरी लाखेच्या बांगड्या काही कारणाने मिळाल्या नाहीत तरी पिवळ्या रंगाच्या काचेच्या बांगड्या नक्की परिधान कराव्यात, ज्यामुळे विष्णूंची कृपा आपल्यावरती राहील आणि आपल्या मनोकामना ज्या आहेत तर त्यासुद्धा पूर्ण होतील. तर अशा प्रकारे लाल आणि पिवळा हे दोन शुभ रंग आहेत. या दोन रंगांना अक्षय तृतीयेच्या दिवशी विशेष असे महत्त्व आहे. या व्यतिरिक्त इतर जे रंग आहेत तर ते सुद्धा आपल्या हिंदू धर्मामध्ये शुभ मानलेले आहेत. इतर रंगाचे सुद्धा आपण वस्त्र जे आहे तर ते या दिवशी परिधान करू शकतो. परंतु ज्यांना जास्त सकारात्मकता हवी आहे किंवा जास्त शुभफळ प्राप्त व्हावे अशी इच्छा आहे तर अशा व्यक्तींनी या दिवशी पिवळ्या किंवा लाल रंगाचे वस्त्र आवर्जून परिधान करावे. परंतु या दिवशी चुकूनही काळ्या रंगाचे कपडे मात्र परिधान करू नयेत. काळा रंग जो आहे तर तो आपल्या हिंदू धर्मामध्ये अशुभ सांगितलेला आहे. कोणत्याही धार्मिक विधीसाठी काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करू नयेत असे सांगितले जाते. त्यामुळे चुकूनही काळ्या रंगाचे कपडे घालून आपल्याला या दिवशी पूजा करायची नाही किंवा या दिवशी आपल्याला काळ्या रंगाचे कपडे घालणे हे पूर्णपणे वर्ज्य करायचे आहे. तसेच या दिवशी धनप्राप्तीसाठी काही खास उपाय जे आहेत तर ते सुद्धा आपण करू शकतो. माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आपल्याला हळद आणि तांदळाचा वापर करून उपाय करायचा आहे. एका वाटीमध्ये आपल्याला हळद घ्यायची आहे आणि त्यामध्ये मोहरीचं तेल घ्यायचं आहे, तर दुसऱ्या वाटीमध्ये तांदूळ घ्यायचे आहेत. जेव्हा आपण माता लक्ष्मी आणि विष्णूंची पूजा करतो त्या पूजेमध्ये आपल्याला ह्या दोन्हीही वाट्या मांडायच्या आहेत आणि पूजा झाल्यानंतर आपल्याला या दोन्ही वाट्या उचलायच्या आहेत आणि आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे तर त्या प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला हळदीचा वापर करून आपल्याला स्वस्तिक चिन्ह जे आहे तर ते काढायचे आहे. आणि ह्या स्वस्तिक चिन्हामध्ये बरोबर मध्यभागी आपल्याला आपण दुसऱ्या वाटीमध्ये जे तांदूळ घेतलेले आहेत तर ते तांदूळ ठेवायचे आहेत आणि हे आपल्याला असेच दिवसभर आणि रात्रभर सुद्धा राहू द्यायचं आहे. आणि अक्षय तृतीयेच्या दुसऱ्या दिवशी हे तांदूळ जे आहेत तर ते पक्ष्यांना खायला घालायचे आहेत किंवा पाण्यामध्ये विसर्जित करायचे आहेत. यामुळे उद्योग व्यवसायामध्ये भरभराट होते, घरामध्ये पैसा टिकून राहतो. त्यानंतर या दिवशी आपण लक्ष्मीची पावले खरेदी करू शकतो आणि आपल्या घरामध्ये ती चिकटवू शकतो. आपला जो उंबरठा आहे तर त्याच्यावरती एका बाजूला आपण लक्ष्मीची पावले चिकटवू शकतो. यामुळे माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा आपल्या वास्तूमध्ये कायम राहतो, आर्थिक वृद्धी होते, घरातील ज्या पैशासंबंधीच्या समस्या आहेत तर त्या नष्ट होत असतात. आपली जी तिजोरी आहे तर त्या ठिकाणी सुद्धा आपण माता लक्ष्मीची पावले ठेवू शकतो. अक्षय तृतीयेला आपण कवड्याचा उपाय जर केला तर तो अधिक फलदायी मानला जातो. यासाठी अकरा कवड्या आपल्याला घ्यायच्या आहेत आणि या कवड्या लाल कापडामध्ये बांधून देवघरामध्ये ठेवायच्या आहेत. आपण लाल कपड्यामध्ये या कवड्या बांधल्यानंतर त्या पोटलीची आपल्याला हळदी कुंकू अक्षता फुल अर्पण करून पूजा करायची आहे. त्याला धूप अगरबत्तीनं ओवाळायचं आहे, नैवेद्यसुद्धा दाखवायचा आहे आणि ही पोटली तशीच आपल्याला राहू द्यायची आहे आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला ती तिजोरीमध्ये ठेवायची आहे किंवा ज्या ठिकाणी आपण पैसे ठेवतो तर त्या ठिकाणी ठेवायची आहे. यामुळे धनधान्यामध्ये बरकत येते आणि लक्ष्मीच्या आशीर्वादाने आपल्या घरातील आर्थिक समस्या नष्ट होतात. आपल्या घरातील धनधान्यामध्ये वाढ जी आहे तर ती होत असते. अतिशय प्रभावी असा कवड्याचा उपाय जो आहे तर तो सुद्धा आपण या दिवशी करू शकतो. त्याचप्रमाणे लग्न जमण्यासाठी आईवडिलांनी एक उपाय या दिवशी जर केला तर आपल्या मुलांची लग्ने जी आहेत तर ती लवकर होत असतात. आता हा उपाय जो आहे तर तो कसा करायचा आहे, तर या दिवशी आपल्या आजूबाजूला जर कोणाचे लग्न असेल तर त्या ठिकाणी जी कन्या आहे तर तिला दान स्वरूपामध्ये काहीतरी द्यायचं आहे. एखादी वस्तू आपल्याला तिला द्यायची आहे. यामुळे आपल्या मुलीच्या लग्नामध्ये येणाऱ्या ज्या अडचणी आहेत तर त्या दूर होण्यास मदत होत असते आणि आपल्या मुलीचा विवाह जो आहे तर तो लवकर होऊ शकतो. यानंतर आहे तो म्हणजे एकाक्षी नारळाचा उपाय. एकाक्षी नारळ जो आहे तर तो अत्यंत खास मानला जातो. नारळ जो आहे तर तो आपल्या हिंदू धर्मामध्ये अत्यंत महत्त्वाचा आहे आणि त्यामध्ये जो एकाक्षी नारळ आहे तर एक लाखांमध्ये एखादा नारळ हा एकाक्षी नारळ असतो. तर असा जर एकाक्षी नारळ आपल्याला मिळाला तर आपल्याला काय करायचं आहे, लक्ष्मी मातेच्या चरणी हा नारळ अर्पण करायचा आहे. असे जर आपण केले तर माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते आणि आपल्या घरामध्ये कधीही धनधान्याचा तुटवडा जो आहे तर तो राहणार नाही, पैशाची कमी आपल्याला भासणार नाही. तर एकाक्षी नारळाचा उपाय अतिशय साधा सोपा उपायसुद्धा आपण या अक्षय तृतीयेच्या दिवशी करू शकतो. त्यानंतर आपण या दिवशी आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे तर त्याला आंब्याच्या पानाचं तोरण जे आहे तर ते लावू शकतो. अकरा आंब्याची पाने घेऊन त्याचे तोरण बनवायचे. प्रत्येक पानावरती ओल्या हळदीने स्वस्तिक चिन्ह काढायचे आणि हे अकरा आंब्याच्या पानांचे तोरण मुख्य दरवाजाला लावायचे. यामुळे जे काही दोष आहेत, इडापिडा आहे, नकारात्मकता आहे तर ती नष्ट होत असते. अक्षय तृतीयेच्या दिवशी यथाशक्ती दानधर्म करावा, कारण या दिवशी केलेल्या दानाचे अक्षय पुण्य आपल्याला प्राप्त होत असते. अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण ज्या काही गोष्टी करतो, जी काही सत्कर्मे करतो, चांगली कामे करतो तर याचे आपल्याला अक्षय म्हणजे कधीही न संपणारे फळ जे आहे तर ते प्राप्त होत असते आणि आपल्या मनोकामनासुद्धा पूर्ण होत असतात.